नमस्कार दर्शक हो, Pujyanagri news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Pujyanagri news.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार, शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, महिला शेतकऱ्यांचे उपोषणाचा इशारा. परंडा कुर्डवाडी रोडची चारी बंद करून केलेले अतिक्रमण काढण्याची मागणी. चारी बंद केल्यानं पावसाचं पाणी घरात शिरले, अधिकारी यांनी केले डोळे बंद.
काय तक्रार आहे तुमची?
तक्रार चारी माझ्या दारामधून निघाली पाहिजे. मला पाण्याचा लय त्रास आहे. माझं बाथरूम बंद पडतंय, माझ्या रानाला पाणी लागतंय, पोल्ट्रीला पाणी लागलं, पोल्ट्री माझी लॉसमध्ये गेली. आता सध्या एक रुपया सुद्धा मला चेक लागला नाही. तोच एवढंच.
मग आता काय निर्णय घेतलाय?
निर्णय आता काय घेतला, आता दिलाय आता अर्ज ऑफिसांचा, आता बघू काय निर्णय होतोय ते.
कधी बसणार आहे उपोषणला?
सोमवारी.
सोमवारपासून.
हा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. लुंगशेवस्ती जवळील परंडा कुर्डवाडी रोड लगतची बंद केलेली चारी तात्काळ काढून पाण्याचा मार्ग मोकळा करावा, अन्यथा सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी बांधकाम विभागाच्या परंडा कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा मंगल चव्हाण यांनी दिला आहे. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सार्वजनिक बांधकाम परंडा कार्यालयाचे उपविभागीय अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा कुर्डवाडी रोड लगतची चारी दिनकर डांगे यांनी बुजवल्यानं पावसाचं पाणी घरात शिरत असल्याने नुकसान होत आहे. या प्रकरणी वेळोवेळी तक्रार दाखल करून पाठपुरावा केला, मात्र अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहे. न्याय मिळत नसल्यानं दिनांक अठ्ठावीस जुलै रोजीपासून बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात येणार असल्याचं महिला शेतकरी मंगल चव्हाण यांनी म्हटलं आहे. उपोषणानंतर तरी झोपलेले बांधकाम विभाग जागे होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
तुमचं नाव सांगा बरं.
मंगल बबन चव्हाण, लोहारा.
कुठले आहेत तुम्ही? अं, काय तक्रार आहे तुमची?
तक्रार चारी माझ्या दारामधून निघाली पाहिजे. मला पाण्याचा लय त्रास आहे. माझं बाथरूम बंद पडतंय, माझ्या रानाला पाणी लागतंय, पोल्ट्रीला पाणी लागलं, पोल्ट्री माझी लॉसमध्ये गेली. आता सध्या एक रुपया सुद्धा मला चेक लागला नाही. सगळी मर झाली माझी कोंबड्यांची. आम्ही करायचं काय नेमकं? कटाळून गेलोय आम्ही, सांगून बी कटाळून तीन वर्ष झालं सांगतोय आम्ही. दोन वर्षे दोन वर्ष झालं अर्ज देतोय.
काय म्हणले ते?
येतोच, काढतोच, बघतोच, एवढंच.
मग आता काय निर्णय घेतलाय?
निर्णय आता काय घेतला, आता दिलाय आता अर्ज ऑफिसांचा, आता बघू काय निर्णय होतोय ते.
कधी बसणार आहेत उपोषणला?
सोमवारी.
सोमवारपासून.
हा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पुज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.